तर शेतकरी मित्रांनो, कालच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की उद्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये अजून नवीन पिकं सांगणार आहे. तर काल आपण फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये टॉप 5 महत्वाची पिकं सांगितली होती. थोडंसं रिवाइंड करून सांगतो, आठवत नसेल तर. टोमॅटो पीक सांगितलं होतं, मिरची पीक सांगितलं होतं, झेंडू पीक सांगितलं होतं, वांगी पीक सांगितलं होतं. आणि त्यातच तुम्हाला काल मी सांगून गेलो होतो की आजची ही व्हिडिओ नक्की पहा, कारण यामध्ये अजून वेगळी फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये टॉप 5 कोणती पिकं करता येईल तर त्यांचीच माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मिलिंद भोर स्वागत करतो तुमचं मिलिंद भोर आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या, आता जी काही मी तुम्हाला फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये टॉप 5 महत्वाची पिकं सांगतोय ना, ही थोडीशी वेगळी पिकं आहे. कालच्या पिकांपेक्षा कमी दिवसामध्ये चालू होणारी आणि जबरदस्त फायदा करून देणारी अशी पिकं सांगतोय. मग ही पिकं आहेत तरी कोणती, यांची लागवड कशा पद्धतीने करावी, यांची रोपांची व्हरायट्यांची बियाण्याची निवड तरी कशी करावी, या संपूर्ण माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव आजच व्हिडिओ पाहतात, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नाही, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा. तर शेतकरी मित्रांनो, फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पहिलं महत्त्वाचं पीक सांगतो आहे टॉप 5 मधील, तर ते म्हणजे गवार या पिकाची लागवड करायची आहे. व शेतकरी मित्रांनो, 45 दिवसामध्ये चालू होणार, कमी खर्चिक, कमी फवारण्या, कमी खता औषधाला लागणार असं पीक. बाजारभावाचा अंदाज सांगायचा झाला तुम्हाला मिनिमम 80 रुपये किलो आणि जास्तही होऊ शकतो, कमी तर होणार नाही, अशा पद्धतीचं हे पीक आहे. गवारीच्या व्हरायट्या निवडते वेळी आपल्याला नीलम 61 असेल, मंगलम 45 असेल आणि तुमच्या जवळील कृषी सेवा दुकानामध्ये जे कोणतंही गवारीचं बी उपलब्ध असेल हे आपल्याला घेणं गरजेचं आहे आणि याची लागवड करणं गरजेचं आहे. गवारीची लागवड आपण पेरणी देखील करू शकतो, हाताच्या साहाय्याने देखील लावू शकतो. पाट पाण्याचा वापर करा आणि भरघोस या गवार पिकाचं उत्पादन मिळवा. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये नेमकी शेतकऱ्याने कोणतं महत्त्वाचं पीक करावं, तर टॉप 5 मधील दुसरं महत्त्वाचं पीक सांगतोय. हे पीक म्हणजे भेंडी या पिकाची लागवड करायची आहे. व शेतकरी मित्रांनो, भेंडी पिकाची लागवड करते वेळी राधिका असेल, कायरा असेल आणि तुमच्या जवळील कृषी सेवा दुकानामध्ये जे कोणतंही भेंडीचं बियाणं उपलब्ध असेल हे घेऊन या, याची लागवड करा. भेंडी पिकाला बाजारभाव सांगायचा झाला मिनिमम 30 रुपये किलो प्रमाणे जरी मिळाला, निश्चित स्वरूपात शेतकऱ्याचे आरामशीर पैसे होणार आहे आणि शेतकरी आपला हा मालामाल होणार आहे. भेंडी पिकाची सविस्तर माहिती तुम्हाला पाहिजे ना, वरती जे बटन दिसत असेल, वर स्क्रीनवर भेंडी लागवडीची यशोगाथा ही नाव येत असेल, ह्या व्हिडिओ क्लिक करा आणि भेंडी पिकाची संपूर्ण माहिती त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेली आहे. निश्चित स्वरूपात शेतकरी आपला हा मालामाल होणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं टॉप 5 मधील तिसरं महत्त्वाचं पीक सांगतोय. तर हे पीक म्हणजे काकडी या पिकाची लागवड करायची. व शेतकरी मित्रांनो, आता काकडी या पिकाची लागवड करते वेळी सुरुवातीला येतात त्या व्हरायट्या. व्हरायट्या निवडते वेळी नाझिया असेल किंवा स्क्रीनवर जी व्हिडिओ दिसत असेल यावर तुम्ही ह्या काकडीच्या व्हरायट्या पाहू शकता आणि ह्याच बियाण्याची रोपांची निवड नक्की करणं गरजेचं आहे. काकडी पिकाची लागवड करते वेळी आपल्याला सफेद काकडी आणि हिरवी काकडी या दोन काकड्यांची लागवड करणं गरजेचं आहे. 40-45 दिवसामध्ये चालू होतं, दिवसाआड तोडायचं आहे. मिनिमम 5, 10, 15, 20 रुपये किलोला बाजारभाव मिळाला, दिवसाआड तोडायचं आहे, मार्केटला घेऊन जायचं आहे आणि निश्चित स्वरूपात शेतकरी हा आपला कमी दिवसामध्ये मालामाल निश्चित स्वरूपात या काकडी पिकातून होणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी तर टॉप 5 मधील चौथं महत्त्वाचं पीक सांगतोय. हे पीक म्हणजे आपल्याला पावटा या पिकाची लागवड करायची. आता पावटा लागवड करतेवेळी सर्व शेतकऱ्यांच्या डोक्यात एकच बियाणं आहे जे मी देखील लावत आहे, तर ते म्हणजे सरपंच सीडचा सरपंच पावटा. हो शेतकरी मित्रांनो, रेकॉर्ड ब्रेक तोडे, रेकॉर्ड ब्रेक उत्पादन आणि रेकॉर्ड ब्रेक बाजारभाव. कधी कधी तर 100 ते 110 रुपये किलो देखील बाजारभाव हा शेतकऱ्याला आरामशीर मिळतोच. सध्याच्या घडीला फार 50 रुपये जरी बाजारभाव शेतकऱ्याला मिळाला निश्चित स्वरूपात शेतकऱ्याचे पैसे होतात. आता सरपंच पावटा लागवड करते वेळी आपल्याला 4.5-5 फुटाचा बेड करायचा आहे आणि मिनिमम अर्धा ते 1-1 फुटावर बियाणं टोकन करणं गरजेचं आहे. आणि हा थोडासा लेट चालू होतो, मिनिमम 70, 80, 90 दिवसामध्ये चालू होणारा हा पावटा आहे आणि निश्चित स्वरूपात आपले पैसे हे आरामशीर होणार आहे. त्यामुळं तुम्हाला ज्या फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये वेगळं पीक करायचं असल्यास पावटा या पिकाची निश्चित प्रकारे लागवड करणं गरजेचं आहे आणि भरघोस असं उत्पादन मिळवणं गरजेचं आहे. आता शेतकरी मित्रांनो, या फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये नेमकी कोणतं पीक घ्यावं तर पुढं मी अतिशय कमी दिवसामधलं आणि शेतकऱ्याला मालामाल करून देणारं पीक टॉप 5 मधलं पाचवं शेवटचं महत्त्वाचं पीक तर ते म्हणजे वाटाणा या पिकाची लागवड करायची आहे. गोल्डन या वाटाण्याची लागवड करू शकता किंवा तुमच्या भागामध्ये सलोनी हे बियाणं उपलब्ध असेल किंवा तुमच्या जवळील कृषी सेवा दुकानामध्ये नेमकी कोणतं सध्याच्या टायमिंगला बियाणं हे वाटाण्याची पेरणी करू शकतो किंवा हातात सायने टोकन करू शकतो हे एकदा पहा. मिनिमम 50 रुपये बाजारावर कुठंच गेला नाही आणि आपले 5 तोडे होतात. या 5 तोड्यांमध्येच शेतकरी आपला हा मालामाल होतो आणि शेतकऱ्याचे रेकॉर्ड ब्रेक पैसे झालेले आपल्याला एकंदरीत दिसून येतात. आता शेतकरी मित्रांनो, या फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं अजून एक सहावं जाता जाता शेवटचं महत्त्वाचं पीक तुमच्या समोर सांगतो. तर हे पीक करतेवेळी आपल्याला दोडका या पिकाची लागवड करायची. व शेतकरी मित्रांनो, मिनिमम तुम्ही 45, 50 आणि 55 दिवसामध्ये पहिला तोडा चालू होतो आणि शेतकरी आपला हा निश्चित स्वरूपात मालामाल होतो. आता तुम्हाला दोडका पिकाची व्हरायटी, बी बियाणं हे पाहिजे असल्यास किंवा व्हरायटी ही पाहिजे असल्यास स्क्रीनवर मी जी काही व्हिडिओ दिलेली आहे यामध्ये तुम्ही अवश्य जाऊ शकता, इथं पाहू शकता आणि ह्याच दोडका पिकाची लागवड करणं गरजेचं आहे. आता शेतकरी मित्रांनो, ह्या दोडक्याची तोडणी तर ही मिनिमम आपल्याला 45, 50, 55 दिवसामध्ये चालू होते. बॉक्समध्ये पॅकिंग करायचं आहे. जवळील कृषी बाजार समिती असेल इथं जाऊन तुम्ही विकू शकता किंवा जवळील आठवडे बाजारभाव असेल तर इथं देखील जाऊन आपण विकू शकतो आणि निश्चित स्वरूपात शेतकरी आपला हा मालामाल होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सध्याच्या घडीला ज्या ज्या शेतकऱ्याला या उन्हाळ्यामध्ये पाण्याची उपलब्धता कमी आहे पण नेमकी पीक करायचे तर मग कोणतं कराल, तर ही मी तुम्हाला टॉप 5 आणि शेवटचं एक 6वं महत्त्वाचं पीक सांगितलंय. ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली असेल, अजून देखील मिलिंद भोरे आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, सबस्क्राईब नक्की करायचंय, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपले व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि हो, या पिकांची लागवड केल्यानंतर आपल्याला मिनिमम 8-8 दिवसांनी एकदा नीम ऑइल रोगार, नीम ऑइल कराटे ह्या कीटकनाशकांची फवारणी करणं गरजेचं आहे, जेणेकरून थ्रिप्स, मावा, तुडतुड्यांचा अटॅक जेवढा कमी प्रमाणात तेवढंच तुमचं पीक पुढे जाऊन जास्त प्रमाणे भरघोस असं डेव्हलप झालेलं निश्चित प्रकारे दिसून येणार आहे. वेळच्या वेळी NPK खतं, फॉस्फरस पोटॅशयुक्त खतं असतील, वरून लिक्विड काही खतं असतील किंवा फुलकळीसाठी टॉनिक असतील, यांची तुम्ही जर फवारणी करत असाल निश्चित स्वरूपात तुम्हाला भरघोस असं उत्पादन मिळणार आहे. आणि पाण्याचं योग्य व्यवस्थापन करा आणि भरघोस असं या पिकांचं उत्पादन मिळवा. त्यामुळं निश्चित स्वरूपात ही माहिती आपली आवडली असेल आणि तुम्हाला देखील हे पीक करायचे, तुमच्या जवळील मित्र, नातेवाईक मंडळी यांना देखील हे पीक करायचं असेल तर ही व्हिडिओ व्हॉट्सअपने शेअर करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.